काय थांबवलं? मी काय म्हटलं, तुम्ही काय म्हणत देता येत नाही, नवीन काहीतरी नियम आला.
एक भाऊ ते एक सर्क्युलर होतं त्याच्या.
10 दिवस झाले ना.
नाही, म्हणजे आता काल परवा झालं सर भाऊ आमचं पुन्हा आम्ही ते सँक्शन पण त्याचं चालू केलं 1.3, पण बाकीचं पूर्ण बंद आहे.
मग काय आता यांचं कधी करणार आहे?
झालं आता गेलं की
साहेब, 3 महिन्यापासून अर्ज होते साहेब आमचे सोनार 3 महिन्यापासून.
3 महिन्यापासून अर्ज आहे म्हटलं, ठेवले टेबल.
सोनार साहेबांना
आता इकडून मी इकडून गेल्यावर यांना
मग सोनार साहेब
काल पाठवले सोनार साहेबांना.
काल पाठवले सोनार साहेबांनी.
करून घेतो सगळं.
आजची मीटिंग पाहू.
हो, अजूनही त्याचा प्रस्ताव आला नाही.
हो.
आम्ही मोटर टाकले विहिरीत, धूर निघाली आहे उली उली.
सोनारले तर लवकर काढा, नाही तर त्याला आम्हीच शकतो त्याची कान पडत.
आता त्याच्यातून ओढा लागते आम्हाला.
तुम्ही काढू नका, आम्ही शकतो त्याला व्यवस्थित.
अचलपूरचा गोसावी आहे साहेब अजून.
कायदाच तुम्ही पाळतच नसाल तर आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल. तुम्ही विरोधात जा, काही करा, आंदोलन करा, मोर्चे करा,
वावर रिकामे होते तेव्हा कामं नाही केले ना, आता पेरण्याच्या वेळेस
आम्ही आता
त्याला ठोकणार म्हणजे
कामं लावले.
पेरले.
ठोकणार आम्ही.
ते सोनारचा एक प्रस्ताव द्या.
काय
म्हणजे त्या फॉल्टमुळे आला, ते गार्डिंग लागली त्याच्यामुळे झाला, तसा यायलाच नाही पाहिजे
गार्डिंग.
आता अजूनही खोटं बोलतोय मी, सगळं प्रकरण माहीत आहे बाबा मला.
तसं. हो सर, माहिती आहे सर.
फिरून खोटं बोलून ना तर मग मी चढन अंगावर.
नाही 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 सर, नाही नाही, बरोबर आहे सर. करंट नाही यायला, करंट नाही यायला पाहिजे.
लबाड बोलू नका, सरळ सरळ स्पष्ट सांगा.
नाही, जो जो कोणी दोषी असेल ना त्याचा प्रस्ताव द्या, ते ॲक्शन घेऊ ना आपण. कशाला हे करता?
नाही सर, तो EI report आलेला आहे.
हा, मग ते EI रिपोर्टमध्ये काय लिहिलं आहे?
महावितरणच्या लेवलवर आमच्या लेवलवर आहे सर.
नाही, काय लिहिलं ते EI रिपोर्टमध्ये?
महावितरण दोषी
मग महावितरणचा कोणता दोषी असेल त्यामध्ये लिहिलं आहे, सेक्शन लिहिलं असेल, लाईन स्टाफ असेल, कोणता असेल, त्याचा प्रस्तावित करा कारवाई. कारवाई त्याच्यावर.
नाही निलंबित तर इन्क्रीमेंट बार करा.
हा ना, काहीतरी करा, पण चार्जशीट तर करा ना.
काहीच कारवाई करत नाही तुम्ही. जोऱ्यानं बोललं तर 353 करताय, लगेच गुन्हे दाखल करताय, टेबल वाजवला तर तुम्ही रिपोर्ट करताय. इथं माणसं मरते तर तुम्हाला कदर नाही वाटत.
त्याचा द्या प्रस्ताव.
ते चांगलं नाही आहे, हे बरोबर नाही आहे. आणि हे असे प्रकरणं पाहून घ्या शृंगारे, तुमच्या एवढ्या तक्रारी आहे, तुमच्या खालचे अधिकारी काम. तो सोनवणे कुठं आहे? आशेगावाला सोनार कुठं आहे?
त्यावेळी SDO येईल
SDO सांगितलं साहेबांनी, SDO हे सांगितलं.
हो ना, पण तो सोनार काय, तो काय बोलतोय लोकांसोबत, महागाल्यासारखं बोलतोय.
सोनार.
हा, ए तुम्ही काय, आम्ही काय तुमचे चपराशी आहे काय, नोकर आहे का? अरे बोल, नोकरच आहे, नोकरच आहे ना तुम्ही.
हो साहेब, सेवेसाठी बसलो लोकांच्या.
तो उलटा बोलतोय, ते भाषा त्याची पा कशी आहे तर. आणि यांना धाडाव सांगितलं तर हे काहीच करत नाही.
काय
नाही, त्यांना ते मागच्या त्याचा हे पाठवलं, आम्ही त्याचे मागच्या पिरियडला पाठवले आम्ही.
तरी मागच्या वर्षी.
हे सगळं आलिशान आहे तुमचं, AC सुरू आहे, फॅनही सुरू आहे. आणि आम्हाला कुठं आहे तुम्ही सांगा, किती डाव लाईन जाते हो गावातली? शहरातली लाईन जाते का? शहरातली लाईन कोण नाही जात आणि गावातलीच लाईन कोण जाते सांगा ना. आम्ही का चोर आहे का? शहरातल्या लाईन किती डाव जाते त्याचा हिशोब द्या मला 8 दिवसाचा, आणि गावातल्या लाईन किती डाव जाते? तुम्ही आम्हाला चोरच समजलाय.
नाही, आम्ही गावात
विचारा किती डाव जाते तर विचारा.
आम्ही गावात
प्रत्येक गावातल्या लाईनचं मी तुम्हाला, मी तर आता माणूस ठेवलंय एक जण, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात माणूस ठेवला, लाईन गेली का मला मेसेज पाठवतो.
सर, ते सबस्टेशनवर तिकडे.
काही इन्क्रोचिंग करून द्या.
अहो थोडा पाऊस आला, असा वादळ जरी आला, झपाटा का लाईन चालली जाते. शहरात जाते लाईन? शहरात कोण नाही लाईन जात सांगा ना.
कसं आहे, शहरात नाही.
शहरात इमानदार लोक राहतात, तुम्ही राहता, हा तुम्ही इथं राहता म्हणून इथं हे चांगलं नाही आहे.
नाही, मी ग्रामीण भागातलाच आहे.
हे काही मला नाही वाटत चांगलं आहे. आम शेतकरी सांगते, खालचा माणूस वरते सांगत नाही. इमानदारीनं मला सांगा, मग तुमचे एवढे जर हे सगळी लिंक आहे, हे खालचे करते काय तिकडे? वायरमॅननं सांगायला पाहिजे, लगेच मॅसेज करायला पाहिजे तर बाबा ही डीपी जडलेली आहे.
हो,
तुमच्या अभियंत्याला सांगा, शाखा अभियंत्याला सांगा, शाखा अभियंता कार्यकारीला सांगा, व्यवस्था करा. एका दिवसाचं काम नाही कसं आहे. मग रिपोर्टिंग करायला तुमचे 8-8, 15-15 दिवस जातं. माराव नाही का द्यायला सांगा बरं, माराव नाही का सांगा ना मला. काय करायचं? तुम्ही काय करता? तुम्ही आढावा घेत नाही, काहीच नाही.
नाही, डीपीचा आता म्हणजे या 2-3 महिन्यात तरी काही विषय नाही आता डीपीचा.
मी आता तुम्हाला मी वाचूनच दाखवतो, मी काही बगैर पुराव्याचं बोलत नाही.
मागं म्हणजे
हे शिंगारेचे मेसेज आहे, हे आता बम मेसेज आहे. किती पाठपुरावा करावा राव, रोज आम्हाला येणारे फोन, त्यांचे पाठपुरावे, काहीच यांच्यावर काही फरक. येस सर, हो सर, नाही सर, असं वाटतं ते सरच कापून टाकावं आहे. डीपी भाऊ 15 दिवसापासून जडलेली आहे. भाऊ तुमचं नाव सांगून त्यांनी दुसरी डीपी आणली, पण ते जडलेलीच निघाली म्हणते, ते आणून लावली होती. आजपर्यंत डीपी बसवली नाही. आमच्या बगीच्याच्या पाण्याचे अतोनात नुकसान होत आहे. जीप काटे साहेब टाळाटाळीचे उत्तर देत आहे. तर हे मी काही खोटं नाही बोलत साहेब, हे बेलस फिटरचं आहे.
नाही, तुम्हाला जे आहे ते
यांना मॅसेज केला, याचं उत्तर नाही त्याच्यावर. मग याला डबल दुसऱ्यांदा मॅसेज केला, मगही उत्तर नाही आलं, मग तिसऱ्यांदा केला. काय करणार आहे? गेलं, त्याची कलमा गेल्या, सगळं गेलं, आत्महत्या केली त्यानं, मेला तो. तोच आपला जावरकर. काय बापा, तेव्हा तर तुमचा कायदा सांगा तिथे गरीब आहे, अपंग आहे, काही पाहत नाही. हा ते साहेब साहेब ते जमतच नाही. आता काय साहेब मेला काय? एक महिन्यापासून डीपी नाही भेटली तर कुठं घातला कायदा? नाही, आता गेला कायदा. नाही, आता कायदा नाही आहे काही आमच्यासाठी. आम्ही म्हणजे मरासाठीच ठेवलाय ना लोक तो.
श्याम शिवदास ढाकळे, कुरळपूर्णा, भागवत साहेबांची. मी महावितरण अंतर्गत नवीन वीज कनेक्शनासाठी अर्ज केला होता. 20-25 दिवसापासून अर्ज केला, पावतीसुद्धा माझ्याकडे आहे. अजूनपर्यंत माझं नाव कनेक्शनसाठी आलंच नाही. काही तर द्यायला पाहिजे कमी.
हो सर, सध्या बंद आहे ना सर स्कीमचे फक्त डीपी.
नाही, पण बंद आहे तर त्याला सांगा ना, पाटलाचा कारभार होय का?
हो सर.
लेखी द्या, लेखी द्या
नाही नाही, प्रत्येकाला सांगतो सर आपण.
पण ते काय काय म्हणताय
ना, तोंडी नाही सांगत असते.
सर, आता जे आपले याच्यामध्ये बंद होते ना, इलेक्शनचं हे म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये स्कीममध्ये काम करणं बंद होते, प्लस मंजूर करणं.
पोहोचते का?
अरे पण माझं म्हणणं आहे त्याला पैसे भरायची द्या.
मग त्याला लेखी लेखी कळवून द्या ना काय.
ठीक आहे सर.
कनेक्शन आलं नाही, अधिकाऱ्याचं नाव पांडे सर, अधिकाऱ्याचा पत्ता चांदूर बाजार. हे इतके व्यवस्थित मॅसेज पाठवतात शेतकरी बगर पगाराचे.
नाही.
मग का थांबवलं काम 2 महिने, याचं उत्तर मला पाहिजे. कायदेशीर काम थांबवण्याचा अधिकार आहे का तुम्हाला?
नाही नाही नाही.
मग थांबवलं का सांगा साहेब.
त्याच्यात हे प्रस्ताव करा ना, कारवाई काही दंडात्मक. 2 महिने लेट.
एका जातीचे आहे तुम्ही, तुम्हाला कारवाई करायची नाही अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर. जसं पडलं सुस्त आहे. विदर्भातला मंत्री आहे आणि विदर्भ आम्ही मीडियाला सगळे सांगतो का विदर्भातले मंत्री देवेंद्र फडणवीस असताना एवढं लूज का वागताय लोक?
नाही सध्या
का मंत्र्याचा प्रभाव नाही आहे तुमच्यावर?
ते सोनवणे दिले प्रस्ताव. ठीक आहे, ते ॲक्शन घेऊ.
15-15 एक एक महिना डिप्या बसत नाही तुमच्या, माहित आहे तुम्हाला? ऑइल नव्हतं तुमच्याकडे, 15 दिवस ऑइल नाही भेटलं आपल्याला. ऑइल नसल्यामुळं आपल्याकडे ट्रान्सफॉर्मर होते पण आपण बसू शकलो नाही. काय कारण? कमी आहे पैसे, आम्ही देतो ना खिशातून तुम्हाला.
नाही आता अशक्य
सांगा ना तुम्ही आम्हाला पैसे कमी असेल तर, गव्हर्नमेंट देत नसेल तर मी माझ्या खिशातून देतो ना वावर विकून.
नाही आता अशक्य प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, झालं.
एका दिवसा विषय
अहो पण होतंय
होतं. हो, होतं होतं.
काय, होतोय म्हणता करतोय म्हणताय.
नाही, केव्हा होतं झालं.
काय 15 दिवसात होते का कुठं सगळं?
15 दिवसात.
रिप्लाय नाही आहे तुम्हाला.
नाही, ते शिंदे साहेब होते माझ्याकडे चार्ज आता 15 दिवसापासून. शिंदे साहेब होते अगोदर.
वासनीची, मग ह्या वासनीची एसीची लाईन 8 दिवसापासून बंद आहे. मी तुम्हाला मेसेज केला, तुम्ही नंतर त्याच्यावर कारवाई केली, बरोबर आहे? तुम्ही कारवाई केल्याचा मला मेसेज पण केला. पण माझं म्हणणं असं आहे अधीक्षक साहेब, मला वायरमन म्हणून उद्या हे कर, बच्चू कडू वायरमन. अबे लिहिना मॅटा,
नाही, ठीक आहे, मी काम करतो. मग उद्यापासून ती यंत्रणा कशी हे करते का मला
वायरमन बच्चू कडू उद्यापासून आमदार नाही, वायरमन.
अरे हे मीटिंग घ्यायला याच्या मानानं यांना तुमचा लाईनमन जगत नाही साहेब, कोणता लाईनमन काम करून राहिला, कुठं चालला?
फीडबॅक तर करणं.
सगळे दोन नंबरचे धंदे, याचं बिल जास्त दाखव, याचं कमी दाखव. सगळ्या मोठ्या प्रॉपर्ट्या तपासा आणि त्याची बिलं दाखवा मला. सगळ्या मोठ्या प्रॉपर्टी त्याची बिलं बरोबर कमी येते आणि त्या बिलाचा भार त्या भागातल्या गरीब लोकांवर काढतात. मोठे मोठे मंगल कार्यालयाला बिलं दाखवा ना, तपासा ना. 8 तर मंगल कार्यालय तपासा ना तुम्ही. तो सगळा भार गरीबावर कव्हर करतात हे लोक, खालची यंत्रणा. मग कामच करायचं नाही.